नमस्कार, अंजली किचनमध्ये आज तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवतो मस्त असा आमरस. आमरस आपण आज हाताने करणार आहे, कारण की आपण इथं मिक्सरचा वापर करणार नाही किंवा काहीच नाही. अगदी जुन्या पारंपरिक पद्धतीने आपण म्हणजे आपल्या आजीनी आईनी जसा केलेला असतो त्याच पद्धतीने आपण अगदी हाताने कोय काढून त्याचा आपण आमरस तयार करणार आहे. तर इथं आपण हे 4 मस्त हापूस आंबे घेतले, बघू शकता तुम्ही, चांगले छान पिकलेले आंबा. हा आमरस करताना जास्त पिकलेला असावा म्हणजे आमरस छान निघतो. तर अशा पद्धतीने आपण हापूस आंबे घेतले 4. तिथं आपल्याला लागणार आहे साखर. आपल्याला साखर जशी लागेल तशी आपल्याला टाकायची आहे आपल्या आवडीप्रमाणे. इथं आपण घेतलेत वेलदोडे, 5 ते 6 वेलदोडे, थोडंसं चिमूटभर मीठ लागेल आपल्याला आणि 1 वाटी दूध. आता इथं आपल्याला आमरस करायचा म्हणजे पाणी पण थोडं लागणार आहे, ते पण आपण इथे घेतलंय. आता एकदा धुवून घेतलंय, अजून एकदा आपण याच्यावर पाणी ओतूया. आंबे स्वच्छ धुवून घेतलेत. आता मस्त आपण हाताने असं मऊ करून घेऊया. वरचा जो चिकाचा जरा थोडासा भाग असतो तो आपण असा पिळून घेऊया. अशा पद्धतीने आपल्याला हा आंबा मस्त मऊ करून घ्यायचे. असे केल्यामुळं आंब्याच्या कोयी पटकन बाहेर काढता येतात आपल्याला. आता सगळे आंबे आपण मस्त ह्याचा चीक काढून एकदम मऊ असे करून घेतलेत, बघू शकता तुम्ही. इथं आपण हे भांडे घेतलेले आहे, कुंडा घेतलाय वाडगं, त्याच्यामध्ये आपण तर अशा पद्धतीने मस्त आपण हा सगळा रस सालीतला काढून घेतलेला आहे. त्या साली बाजूला ठेवून घेऊया आपण. आणि जरा आपण हात पहिले स्वच्छ धुवून घ्यायचे आणि मस्त असा हाताने हा रस काढून घ्यायचा.
तर अशा पद्धतीने आपण मस्त हा हाताने आपण आंब्याचा रस काढून घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. आपण जेव्हा मिक्सरवर आंब्याचा रस करतो तो थोडा ज्यूसच्या सारखा, ज्यूस जसं लागतं त्याप्रमाणे हा लागतो, पण हा असा जर आंब्याचा रस केला तर खूप छान लागतो. आता ह्यात टाकू आपण सगळ्यात आधी साखर, तर थोडंसं इथं दूध टाकते मी, चिमूटभर मीठ टाकते याच्यामध्ये. आणि मस्त इथे ही रवी घेतली आपण, त्या रवीच्या साहाय्याने छान असं जरा हलवून घ्यायचा हा रस. अजिबात हा रस काळा पडला जात नाही. अगदी 2 काही 3 दिवस आपण फ्रीजमध्ये ठेवला तरी हाच कलर राहतो. अशा पद्धतीने रस तुम्ही करून बघा. आता इथे आपण मस्त रवीने आमरस छान असा हलवून घेतला फिरवून. आता ह्यात टाकते वेलची पावडर आणि मस्त आपला हा आंब्याचा अगदी पारंपरिक पद्धतीने आपण केलेला आमरस तयार झालेला आहे, बघू शकताय तुम्ही. आता इथं आपला आमरस करून तयार आहे. आता ही एक कोय आहे जी आपण ह्याचा रस काढून घेतलाय, आता ती ह्याच्यामध्ये टाकू. ह्याच्यामुळे काय होतं की आमरस अजिबात आपला काळा पडत नाही, त्यामुळे हा एक कोय ह्याच्यात टाकून द्यायची मस्त. आता हा आपला आमरस तयार झालेला आहे, बघू शकता. अगदी हाताने सोप्या पद्धतीने आमरस आपला छान झाला आहे. जर माझी जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.